तर माझाच अनुभव घ्या ना, मी चार वर्षापासून पक्षामध्ये आहे, सक्रिय होते, सक्रिय काम करत होते, पण तरी पण मला न्याय मिळाला नाही. छोट्यातलं छोटंसुद्धा पद मला मिळू शकलं नाही.
एक दलित महिलेला उमेदवारी देऊन त्यांनी असं दाखवून दिलंय की शिवसेनेत जातीभेदाला काहीच वाव नाही. म्हणूनच आम्हालाही विश्वास आहे की आमच्या यामिनी यशवंत जाधव ताई प्रचंड बहुमताने या दक्षिण मुंबईमध्ये जिंकून येतील.
चार वर्ष आम्ही सातत्याने त्या ठिकाणी काम करत राहिलो पक्षाचं, परंतु आमच्यावर सतत अन्याय होत होता. कुठच्या मिटिंगला बोलवायचं नाही, कुठच्या कामाला बोलवायचं नाही, कार्यक्रमाला जे सार्वजनिक कार्यक्रम असतील त्यावेळेस बोलवायचं, कोण कोणतंही आम्हाला पद नाही. एक माजी नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी मी गेली, परंतु सतत सतत माझ्याकडनं काही पदाधिकाऱ्यांकडनं अन्याय होत होता आणि वारंवार बोलून देखील त्या ठिकाणी मला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे मी त्या ठिकाणी रिस्क घेतली असं मी अजिबात म्हणणार नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं वारं दक्षिण मुंबईत जोरात वाहायला लागलं आहे. shinde gat shivsena यामिनी यशवंत जाधव यांना उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मुलाखतींचं सदर चालू केलं आहे, त्याच पद्धतीने एक विशेष मुलाखत घेऊन आपण आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आता शिवसेनेच्या गांधीनगर वरळी येथील मध्यवर्ती कार्यालयात आलो आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत खंडाळे मॅडम आहेत. मॅडम, आपला पूर्ण परिचय द्या.
आई, तू मटका का धुतेस?
हा म्हणजे स्वच्छ पाणी पिण्यासाठी.
पण त्याची गरज आहे का? आपल्या बिल्डिंगची टाकी तर स्वच्छ असते ना?
नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगची टाकी कोण साफ करेल? त्यामुळे आपणच त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. पण लाईफलाईन सर्व्हिसेस आहे ना बिल्डिंगची टाकी साफ करायला.
अरे हो, लाईफलाईन सर्व्हिस तर आहे ना.
पाणी म्हणजे जीवन. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवित होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण ह्या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
माझे नाव रोहिणी संभाजी खंडाळे. मी मी विधानसभा समन्वयक या पदावर काम करते.
कुठल्या पदावर काम करता? याच्या आधीचा काय अनुभव आहे आपल्याला राजकीय?
याच्या अगोदर मी सतरा वर्ष राजकारणात काम करते.
बरं मॅडम, एक सांगा की आम्हाला तळागाळातील कार्यकर्ते, तुमच्यासारखे ग्रासरूटला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आम्ही मुलाखतीचं सदर चालवलं आहे. आज आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांवरती आरोप केला जातो आहे की ते maratha समाजाचे आहेत जातीने, क्षत्रिय maratha, एकनाथ संभाजी शिंदे.
आणि मुख्यमंत्री आहेत ते फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून किंवा सोबत नेहमीच ते दिसतात, नेहमीच ते काम करत असतात, कार्यरत असतात. याच पार्श्वभूमीवरती आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरती त्यांच्यावरती आरोप केले जातात हे maratha समाजासाठी त्यांचा हिडन पाठिंबा आहे आणि ते maratha समाजाला प्रमोट करतात आणि maratha समाजातील लोकांसाठी ते जास्त धडपडतात किंवा त्यांना एक विशेष त्यांचा कल त्या दिशेने असा आरोप केला जातो. ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील हे आंदोलन चालवत होते maratha समाजाचं, त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी त्यांना विशेष सहकार्य केलं असंही म्हटलं जातं. मग eknath shinde हे इतर समाजावर अन्याय करतायत का? काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की अगदी निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात म्हणजे लोकांचे फॉर्म भरून झालेत तरीही आपला अजून उमेदवार निश्चित झाला नाही. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या लोकांना असं वाटतं की आपले माननीय एकनाथ एकनाथ शिंदे साहेब हे maratha समाजाच्या असल्यामुळे त्यांना maratha समाजाबद्दल जास्त जास्त सहानुभूती किंवा काही आहे, पण असं न होता त्यांनी आज यामिनी यशवंत जाधव यांना ही उमेदवारी देऊन, एक दलित महिलेला उमेदवारी देऊन त्यांनी असं दाखवून दिलंय की शिवसेनेत जातीभेदाला काहीच वाव नाही. म्हणूनच आम्हालाही विश्वास आहे की आमच्या यामिनी यशवंत जाधव ताई प्रचंड बहुमताने या दक्षिण मुंबईमध्ये जिंकून येतील ही आम्हाला आशा आहे आणि आमचा विजय नक्कीच होणार.
मॅडम, एक वैयक्तिक प्रश्न, तुम्ही कुठल्या समाजाच्या आहात?
मी चर्मकार समाजाची.
पण तुम्हाला असं वाटतं का की एकनाथ संभाजी शिंदे पुढे जर अजून राजकीय त्यांना वलय मिळालं आणि जर ते यापुढे देखील मुख्यमंत्री राहिले तर ते फक्त maratha समाजाच्या दिशेने हे करतील, मग त्यावेळेला असं वाटेल वाटतं का दलित समाजावरती कुठेतरी अन्याय होईल किंवा काय?
असं मला वाटत नाही, कारण यामिनीताईंना त्यांनी जी उमेदवारी देऊन न्याय दिला दलित समाजाला, त्याच्यावरून मला असं कधीच वाटत नाही की यापुढेही ते असं काही करतील.
अच्छा, एक अजून एक प्रश्न, यामिनीताई आजारी होत्या मध्यंतरी, तर आता हा निवडणुकीचा भार आणि ही लोकसभा लोकसभा निवडणूक ही त्यांना झेपेल का त्यांच्या प्रकृतीच्या विषयावरून, काय वाटतं तुम्हाला?
अगदीच, कारण त्यांना जर ही निवडणूक झेपते या अनुषंगाने त्यांना ही उमेदवारी देण्यात आली आणि नक्कीच सर्व आम्ही कार्यकर्ते मिळून यामी यामिनीताईंना प्रचंड बहुमताने विजयी करू, हा ही आम्हाला आशा आहे.
आता वरळीत तुम्ही कुठे राहता पण मॅडम, वरळीत राहता का?
हां, मी वरळीमध्ये.
मग वरळीमध्ये तुमच्या कार्यकर्त्यांचं जाळं कुठेतरी कमकुवत आहे असं तुमचे विरोधक म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
असं नाही, आता हल्ली आमचं म्हणजे आमचे कार्यकर्ते तळागाळात लोकांपर्यंत पोहोचतायत आणि लोकांच्या समस्याचे निवारणही करतायत. त्याच्यामुळे आम्हाला आशा वाटते की खरंच यामिनी यशवंत जाधवताई ह्या प्रचंड बहुमताने विजयी होतील.
आपल्यासोबत वरळीच्या माजी नगरसेविका सौ रत्ना महाले आहेत. ताई, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
मगाशीच आम्ही उल्लेख केल्याप्रमाणे या लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज आपण स्थानिक लोकप्रतिनिधी, अगदी शाखा प्रमुखपासून ते अगदी ग्रासरूटवरती गटप्रमुख यांच्या मुलाखतीचं सदर चालू केलेलं आहे आम्ही आणि त्या सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आम्ही मुलाखती याच्यातून चालवतो. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही देखील आता shinde gat शिवसेनेत नुकताच काही महिन्यांपूर्वी प्रवेश केलात, तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही कुठेतरी रिस्क घेतली आहे मोठी? कारण की तुम्ही माजी नगरसेविका होतात, परत निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नव्हती तुमच्या बाबतीत. तुम्हाला काय वाटतं, पक्ष बदललात तुम्ही?
अजिबात नाही, मला असं वाटत नाही. या ठिकाणी गेले चार वर्षापूर्वी सन्माननीय आपले युवराज यांच्या निवडणुकीसाठी आम्ही पक्ष सोडून स आमच्या भाऊंच्या बरोबर इकडे आलो, परंतु हां सचिन अहिर सचिन भाऊ अहिर यांच्याबरोबर आलो आणि त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर येऊन चार वर्ष आम्ही सातत्याने त्या ठिकाणी काम करत राहिलो पक्षाचं, परंतु आमच्यावर सतत अन्याय होत होता. कुठच्या मिटिंगला बोलवायचं नाही, कुठच्या कामाला बोलवायचं नाही, कार्यक्रमाला जे सार्वजनिक कार्यक्रम असतील त्यावेळेस बोलवायचं, कोण कोणतंही आम्हाला पद नाही. एक माजी नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी मी गेली, परंतु सतत सतत माझ्याकडनं काही पदाधिकाऱ्यांकडनं अन्याय होत होता आणि वारंवार बोलून देखील त्या ठिकाणी मला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे मी त्या ठिकाणी रिस्क घेतली असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण आपले या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज जे सरकार चाललं आहे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात सरकार चाललं आहे, माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हे जे सरकार चाललं आहे, हे सरकार अतिशय सक्षमपणे काम करत आहे, तळागाळातल्या सामान्य जनतेसाठी काम करत आहे आणि विशेषतः महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर या सरकारकडनं त्या ठिकाणी कामकाज होतं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या पक्षामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या शिंदे गटामध्ये माननीय आमचे datta narvankar साहेब यांच्या नेतृत्वाखाली या पक्षामध्ये मी आलेली आहे आणि मा मला खात्री आहे की या ठिकाणी माझ्यावर कोणतेही अन्याय होणार नाही आणि मी कोणत्याही प्रकारची रिस्क घेतलेली नाही.
आता eknath shinde यांच्याबाबत जर सांगायचं म्हटलं तर इकडचे विरोधक म्हणतात की उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे, किंवा कधी कधी आम जनता पण म्हणते की नाही, उद्धव साहेबांना सहानुभूती आहे, कारण की त्यांचं पक्षचिन्ह हे सगळं गद्दारांनी नेलं, एकनाथ शिंदेनी नेलं आणि एक विशेष अन्याय झाला. तुम्ही काय स्पष्टीकरण देता याच्यावरती?
बऱ्याच प्रमाणात मला असं सांगावंसं वाटतं की असेलही, मला ते त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे, परंतु मला एकच म्हणायचं आहे की आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करताय, ज्या जोमाने काम करताय, अठरा वीस वीस तास, बावीस बावीस तास, अठरा अठरा तास पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचं जे पाऊल त्यांनी उचललेलं आहे. त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतील आणि महाराष्ट्रातली जनता, मग ते शेतकऱ्यांच्या बांधावर असू द्या, महिला बचत गटांच्या माध्यमातून असू द्या, आनंदाचं शिधा असू द्या, आरोग्य जन जन आरोग्य योजना असू द्या, या आयुष्यमान कार्ड असू द्या, ह्याच्या माध्यमातून सामान्य जनतेसाठी, गोरगरीब जनतेसाठी प्रचंड प्रमाणावर त्या ठिकाणी काम होतं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आदरणीय शिंदे साहेबांच्या पाठीशी आणि या महायुती आघा सरकारच्या पाठीशी उभी राहील ठामपणे.
ताई, एक सांगा की मोदीच का, राहुल गांधी का नको? तुमच्या पक्षाचे अलायन्स आहे, युती आहे, सगळं कबूल आहे, पण मोदींना वारंवार संधी देतोय आणि मोदी हुकुमशाह होत आहेत असंही म्हटलं जात आहे विरोधकांकडून. तुम्ही काय सांगताय?
मला नाही वाटत असं की हुकुमशहा होत आहे का. काही लोक जाणून बुजून त्या ठिकाणी अपप्रचार करताय की हुकुमशहा हुकुमशहा, परंतु मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आत्तापर्यंत जी जी कामं झालेली आहे, आत्तापर्यंत जो विकास झालेला आहे तो विकास गेले कित्येक वर्ष रखडलेला होता. त्यामुळे मोदीच का, तर यामुळे मोदी आज महिलांसाठी ज्या जे ज्या गोष्टी करायच्या म्हणताय ते मोदी साहेब करताय. आणि आज देशाचं नाव आपलं संपूर्ण जगामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे, आता ते तिसऱ्या क्रमांकावर येऊ घालेल. मग हे का आतापर्यंत का नव्हतं? तर त्यामुळे मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान झाले तर संपूर्ण आपलं चित्र त्या ठिकाणी देशाचं वेगळ्या उंचीवर असणार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून पुन्हा एकदा मोदी साहेबांना त्या ठिकाणी पंतप्रधानपदाची संधी ही मिळाली पाहिजे असं मला वाटतं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती आरोप होतो, ते स्वतः maratha समाजाचे आहेत, ते maratha समाजाचे आहेत म्हणून आरोप होतो असं नाही आहे, पण विरोधक म्हणतात की म दलितांवरती अन्याय एकनाथ शिंदेकडून केला जातोय किंवा होणार आहे. ओबीसी समाजही मध्यंतरी नाराजी व्यक्त करत होता एकनाथ शिंदेंवरती. तुम्हाला काय वाटतं, eknath shinde जातीभेद आणि हे maratha समाजाचा फेवर घेऊन चालतायत का? काय वाटतं तुम्हाला?
कोण म्हणतं असं? अजिबात नाही असं. मुळीच जातीभेद आणि ह्या शिवसेने सेनामध्ये या ठिकाणी थारा नाही आहे जातीभेदाला. आजच बघा ना तुम्ही, आमच्या यामिनीताई यशवंत जाधव यांना एक दलित महिलेला खासदारकीची उमेदवारी देऊन हे सिद्ध केलं आहे साहेबांनी की त्या ठिकाणी आम्ही दलितांवर अन्याय करतो किंवा maratha समाजाला फेवर करतो. मी ओबीसी समाजाची आहे, माझ्या मला पण आज एक मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे असं मला काही वाटत नाही. विरोधक काहीही बोलत असतील तर ते राजकारण म्हणून ते काहीही बोलतील आणि लोकांनी त्या त्याकडे लक्ष द्यावं असं काही नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी संपूर्ण सर्व समाजासाठी त्या ठिकाणी काम करताय. कोणताही जातीभेद ते मानत नाही आणि म्हणूनच आज आमच्या यामिनीताईंना त्यांनी उमेदवारी देऊन हे सिद्ध केलेलं आहे की या ठिकाणी दलित महिला या ठिकाणी खासदारकीच्या उमेदवारीसाठी दिली. आणि जो आरोप केला जातो आहे की ते बाहेर पडत नाही, हे करत नाही, परंतु मला गेले चाळीस वर्षांचा त्यांचा अनुभव जो आहे, यशवंत जाधव साहेब नगरसेवक होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, यामिनीताई नगरसेवक होत्या, आज त्या ठिकाणी त्या आमदारकी चांगल्या प्रकारे काम करताय. मग कोण म्हणतं ते बाहेर नाही, त्यांना पूर्ण वि विभागातला त्या ठिकाणी पत्ता पत्ता माहीत आहे, प पच्चा पच्चा माहीत आहे. त्या ठिकाणी त्यांचा जन्म वरळीतला आहे, त्या लहानाच्या मोठ्या इथे झालेल्या आहे, जनता शाळेमध्ये कोळीवाड्यात ते शिकलेले आहे. त्यामुळे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. आणि हा एक सन्मान केलेला आहे साहेबांनी उमेदवारी देऊन आणि निश्चितपणे त्या निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. पायाला भिंगरी लावून ताई काम करताय आणि त्याचा त्यांना ते फळ मिळणार याची मला असा मला विश्वास वाटतो.
ताई, एक शेवटचा प्रश्न. यशवंत जाधव आणि यामिनी ताई, विशेष करून यशवंत जाधव जाधवांवरती भ्रष्टाचाराचे आरोप लागलेले आहेत, बऱ्याचदा माध्यमामध्ये पण ते प्रसिद्ध झालेले आहे. याच्याशिवाय की शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी त्यांना बरीच संधी दिली, बरंच त्यांना मोठं केलं, त्यांना वारंवार त्यांच्याकडे पदं दिली, ते लहानातून मोठे झाले आणि नंतर गद्दारी केली, असं त्यांना हिणवलं जातं आहे. काय सांगता ह्या सगळ्या गोष्टीसारखं हे गद्दार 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 हे असे विषय ऐकायला येतात, तुम्हाला काय वाटतं यावरती?
एखाद्या व्यक्तीवर किंवा एखाद्या याच्यावर जर सातत्याने अन्यायच होत असेल, भले लाख तुम्ही सगळं काही दिलं असेल, परंतु तुमची बाजू ऐकून घेण्यासाठी तुम्हाला जर वेळच मिळत नसेल तर माझाच अनुभव घ्या ना. मी चार वर्षापासून पक्षामध्ये आहे, सक्रिय होते, सक्रिय काम करत होते, पण तरी पण मला न्याय मिळाला नाही. छोट्यातलं छोटंसुद्धा पद मला मिळू शकलं नाही. त्यामुळे असं काही नाही आहे. हा एक उठाव केले केला गेलेला आहे, क्रांतिकारी उठाव झालेला आहे. आणि जर असं असतं तर इतक्या मोठ्या संख्येने आमदार खासदार eknath shinde साहेबांच्या पाठीशी उभे राहिले नसते. कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना त्रास जो होत होता त्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी हे केलं आहे. गद्दारी वगैरे मी हे काही मानत नाही.
या माजी नगरसेविका रत्ना महाले होत्या. आपल्या पक्षाची भूमिका, मोदींची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.